कडकडीत तेलाचं किंवा तुपाचं मोहन न घालता भराभर हाताच्या साहाय्याने तयार होणारे ह्या करंज्या अगदी खुसखुशीत तयार होतात आणि संपेपर्यंत खुसखुशीतच राहतात. त्याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकून घेतला की करंजी अशी छान सोनेरी रंगाची होते आणि एकसारख्या रंगाच्या करंज्या तयार होतात. बरं, या करंजीमध्ये कात्रण काढायची पण गरज नाही. म्हणजे इथे काय होतं, तुमचं सारणाचं प्रमाण आणि तुमची लाटी ह्या दोन्ही अगदी सोबत सोबत चालतात. म्हणजे लाटी उरत नाही, सारण उरत नाही, मग त्या करंज्या लांबत नाही, हे पण या करंजीमध्ये टेन्शन नाही. आणि अशी एक वेगळी ट्रिक वापरून इथे आपण छान डिझाईन तयार करून घेतली आहे. आणि करंजीचं खस्तानेच बघा बघा करंजा किती खस्ता झालेला आहे आपल्या आणि अजिबात पोकळ नाही, अशा भरीव ह्या करंज्या तयार होतात. बघा हलत नाही आणि भरभरून सारण इथे वापरलेलं आहे. करंजीचा खुसखुशीतपणा बघू बघू शकता, करंजी किती खुसखुशीत झालेली आहे. करंजीचं सारण अजिबात कोरडं नाही, असं ओलसर छान सारण आहे आणि त्याच्यामुळे या करंजीचा ठसका पण अजिबात लागत नाही. बघा, तर अशी ही खुसखुशीत होणारी करंजी करायला खूप सोपी आहे आणि चवीला मात्र एक नंबर लागते. करंज्या तयार करताना आपण पिठी साखरेचा वापर नाही केलेला आहे, त्याच्यामुळे चवीला पण अप्रतिम लागतात. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आजच्या आपल्या दिवाळीच्या फराळातील मेनू आहे करंजी. म्हणजे रव्याच्या सारणाची आपण करंजी तयार करतो, अगदी खुसखुशीत तयार होते आणि चवीला अप्रतिम लागते. भराभर ह्या करंज्या तयार होतात. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी करंजीची पिठी बनवण्यासाठी एक वाटी बारीक रवा घेणार आहे. झिरो नंबरचा रवा आहे, तर तो थोडासा स्वच्छ पाहून घ्यायचा. माझा हा साफ केलेलाच रवा आहे. तुम्हाला जर वजनाचं प्रमाण पाहिजे असेल ना तर एकशे पस्तीस ग्रॅम हा रवा आहे. सपोज तुमच्याकडे खूप बारीकवाला रवा नाही आहे तर जो कोणता असेल नॉर्मल रवा तर त्याला एकदा मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घ्यायचं, पण रवा जो आहे तो बारीकवालाच. त्याच वाटीनी दोन वाटी खोबऱ्याचा किस घेणार आहोत. तर हा खोबऱ्याचा किस माझा रेडीमेड आहे. सुके खोबऱ्याचे डौल येतात ना, ते तुम्ही घरी किसून त्याही किसाचा वापर करू शकता. आणि वजनाने म्हणाल तर हे शंभर ग्रॅम आहे, कारण हा हलका असतो. आता खोबरं किसाला मंद आचेवरती परतवून घेऊ, जेणेकरून आपली करंजी जी आहे ती बरेच दिवस टिकेल आणि त्याचा वास येणार नाही. नाहीतर काय होतं, खोबरं आपण असंच घातलं ना तर खोबरं लवकर खराब होऊन जाते. याला एक ते दोन मिनिट परतवून झालेला आहे. हलकासा याचा रंग चेंज झालेला आणि चांगलं गरम पण झालं. तर आपले इथे खोबरं भाजून झालेलं आहे. आपण हे एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊ. आता तीच कढई टिश्यूने थोडी पुसून घ्यायची, तूप घालून घेऊया. तर चार चमचे मी तूप टाकते, म्हणजे पोहे खायच्या चमच्याने चार चमचे म्हणजे दोन टेबलस्पून हे तूप असेल.
तुपाला गरम होऊ द्यायचं. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण हा रवा घालून घेऊ आणि या रव्याला आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. तर मीडियम टू लो फ्लेम वरती आपण या रव्याला भाजून घेऊ. हलकासा एक रंग चेंज होईपर्यंत आणि छान असा सुगंध येईपर्यंत या रव्याला भाजून घ्यायचं. रवा भाजताना सतत हलवत राहायचं, म्हणजे रवा जो आहे तो आपला एकसारखा भाजला जातो. इथे रव्याला भाजून पाच मिनिट झालेले आहे. थोडासा रवा बाजूला करून घेते आणि मध्यभागी मी परत एक चमचा तूप घालून घेते आणि त्याच्यामध्ये असं भरून ही खसखस टाकून घेऊ. खसखस करंजीमध्ये टाकल्यामुळे खूप छान स्वाद येतो खसखसीचा. आणि थोडंसं आपण इथे या तुपामध्ये हिला परतवून घेऊ, म्हणजे खमंगपणा येईल. आणि या तुपात हे परतवून झालं की मग आपण मिक्स करून घेऊ. आता आपला रवाही गरम आहे तर रव्यासोबत ते छान भाजल्या जाईल. रवा आणि खसखस एखादा मिनिट अशी परतवून झाली की त्याच्यामध्ये एक चमचा चारोळी घालून घेऊ, कारण मला करंजीमध्ये चारोळी फार आवडते. तर ती चारोळी पण थोडीशी परतल्या जाईल त्याच्यामध्ये आणि त्याची पण टेस्ट वाढेल आणि शेल्फ लाईफ पण वाढतं, म्हणजे असा वास वगैरे येत नाही. त्याच्यामधून तडतड असा आवाज यायला लागला आहे, म्हणजे आपली जी खसखस आहे ना ती छान फुटत आहे याच्यामध्ये. आणि याला जवळपास दहा मिनिट झालेले आहे भाजून आणि इथे आपली भाजणी पूर्ण झालेली आहे. छान सुगंध पण येतो आहे. आता मी गॅस बंद करून देते आणि थोडा वेळ या कढईमध्येच राहू देते, म्हणजे थोडा वेळ असं परतवत राहायचं, म्हणजे छान अजून खमंग भाजल्या जाते. गॅस बंद केल्यानंतर याला दोन मिनिट परतवून झालेला आहे आणि आता हा रवा आपण ज्यात खोबरं काढलं ना त्यात टाकून देऊ. खोबरं किसामध्ये रवा घालायच्या आधी हा रवा थोडासा हाताच्या साहाय्याने आपण कुस्करून घेऊ. खोबरा किस जे आहे असा बारीक होतो. भाजून घेतलेला रवा आपण त्याच्यामध्ये टाकून देऊ. त्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि हे पिवळे मनुका घालून घेऊ. चारोळी मनुका जे आहे ते ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका. मी तीन चमचे टाकून घेतलेले. साखर तर मी इथे बुरा साखर घालून घेते, माझ्याकडे होती कारण मी करून ठेवत असते. साखरेची जी पिठी असते ती वापरू शकते. ज्या वाटीनी रवा घेतला होता तर त्याच वाटीनी दीड वाटी आपण घेतली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता आणि याला आपण हाताच्या साहाय्यानेच मिक्स करून घेऊ, म्हणजे व्यवस्थित मिक्स होते. काही गडे वगैरे असतील तर तेही फुटले जातात. इथे आपली पिठी तयार आहे किंवा करंजीचं सारण पण म्हणू शकता. सारण किंवा पिठी एखाद्या भांड्यामध्ये काढून घेते आणि याच परातीमध्ये करंजीच्या पातीसाठी आपण पीठ मळून घेऊ. करंजीच्या पातीसाठी दोन वाटी आपण मैदा घेऊ. मैद्याला चाळून घ्यायचं. पाव चमचा मीठ घालून घेऊ. पोहे खायच्या चमच्याने एक चमचा पिठी साखर आणि मोहनासाठी दोन टेबलस्पून तूप. बघू शकता तुम्ही हा चमचा जो आहे तो मोठा आहे, टेबलस्पून आहे. तुम्ही पाणी करून घ्या किंवा असं सेमी सॉलिड घ्या. तिथे तुपाला वगैरे आपण असं कडकडीत गरम वगैरे करायची गरज नाही.
आता आपण हे सगळे जिन्नस मिक्स करून घेऊ आणि हे जे तुपाचं मोहन आहे ना या मैद्याला व्यवस्थित चोळायचं असं. पिठी साखर घातली तर पिठी साखर घातल्यामुळे काय होते, एक टेस्ट चांगली येते आपल्या करंजीला, म्हणजे अशी फिक्की फिक्की लागत नाही आणि करंजीचा रंग पण खूप छान येतो आणि खुसखुशीतपणा पण येतो करंजीला. आणि तुपाचं असं थंड मोहन घालून घेतलं ना की आपली करंजी खुसखुशीत होते. तुम्ही इथे तेलाचं पण मोहन टाकू शकता तुपाऐवजी. असं व्यवस्थित चोळून घ्यायचं, प्रत्येक कणाला लागलं पाहिजे मैद्याच्या. मोहन या पिठाला व्यवस्थित चोळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. या पिठाची अशी मुठी बांधून घेतली तर अशा पद्धतीने सगळं पीठ एकत्र होते आणि त्याचा एक लड्डू तयार होतो. तर एवढं आपल्याला याला मोहन घालायचं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून घेऊया. तर इथे आपल्याला या मैद्याला खूप सैलसरही नको आणि घट्टही नको अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं, म्हणजे सॉफ्ट असं आपल्याला याचा एक उंडा तयार करायचा आहे. ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला ना तर त्याच वाटीमध्ये मी पाणी घेऊन घेतलं होतं एक वाटी. तर बघूया आपल्याला किती लागते ते. मैदा इथे मळून झालेला आहे. थोडंसं हाताच्या साहाय्याने आपण याला मॉलिश करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हा टाईट पण नाही आणि खूप सॉफ्ट पण नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा भिजवून घ्यायचा आहे. एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं पाऊण वाटी मला पाणी लागलं, पाव वाटी पाणी तसंच आहे. आता या मैद्यावरती झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनिट याला मुरू देऊ. मस्त सॉफ्ट झालेलं आहे छान. थोडंसं हाताच्या साहाय्याने मळून घेऊ याला. चला आता करंज्या तयार करायला घेऊ. तर हातावरच्याच आज करंज्या करत आहे, साच्यावर नाही करत आहे. तुमच्याकडे जर साचा असेल तर तुम्ही साच्यावरती करू शकता. आता इथे मी जरा वेगळी ट्रिक वापरून करंज्या करत आहे. तुम्ही छोटे छोटे गोळे घेऊन एक एक पाती लाटून पण करंजी करू शकता, पण मी एक पूर्ण पोळी लाटून आज करंजी तयार करणार आहे. तर कशी ते पाहूया. तर याच्यासाठी आपल्याला घोळण लागेल थोडंसं. तर मी इथे मैद्याचंच घोळण घेतलेलं आहे आणि एवढा उंडा हा घेऊन घेतला. आता याची आपण पोळी लाटून घेऊ. आणि हा राहिलेला गोळा आहे ना हा झाकून ठेवायचा, असा उघडा नाही ठेवायचा. आता घोळणामध्ये घोळून घेतलं आणि आपण याची पोळी लाटून घेऊ. तर ही पोळी जी आहे ना खूप पातळ नको आणि जाडी पण नको, तर मीडियम थिकनेसची आपण याची पोळी लाटून घेऊ. आणि बघू शकता ही पोळी लाटून झालेली आहे. मी तुम्हाला थिकनेस पण दाखवते.
हे बघा, अशा थिकनेसची ही पोळी लाटून घ्यायची. बघू शकता, जवळून दाखवते पहा, खूप अशी थिन नाही केलेली आपण. आता काय करायचं ना, थोडंसं घोळण याच्यावरती मी टाकून घेते. ही पोळी याच्यावर टाकून घेऊ आणि वरून पण थोडंसं घोळण घालून घेऊ. आता ना आपण याच्या गोल पुऱ्या तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी हा डब्बा घेतलेला, तुम्ही झाकण पण घेऊ शकता आणि त्याचे काठ थोडेसे चांगले असेल ना तर अशा पद्धतीचं झाकण किंवा डब्बा घेऊन घ्या, म्हणजे आपले पुरी जी आहे ते व्यवस्थित हे होते. थोडंसं याच्या काठाला पण मी हे लावून घेते. म्हणजे अशा पद्धतीने पोळी लाटून घेतल्यामुळे काय होते तर एका वेळेस आपण दोन तीन करंज्या तयार करू शकतो. म्हणजे एक वेगवेगळ्या पात्या लाटण्यापेक्षा म्हटलं बघूया या पद्धतीने कसं होते ते. तर बघा इथे तीन पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे थोडंसं त्याला काठ त्याची धारदार असायला पाहिजे. तर हे बाजूचं जे आहे ते काढून टाकूया आपण आणि हा उंडा जो आहे त्याच्यामध्येच टाकून द्यायचा, पण बाजूला ठेवा थोडासा, त्यातच नका टाकू. आणि असं तुम्हाला दाखवते मी बघा, करंजी पण आपली छान मोठी तयार होते याच्यामुळे. आता तुम्ही बघू शकता इथे आपल्या तीन पुऱ्या तयार झालेल्या आहे. तर पुऱ्या तयार करून घेतल्यानंतर परत बघायचं की याची जाडी जी आहे ती बरोबर आली आहे का, किंवा आपल्याला थोड्याशा वाढवायची आहे का, तर त्याच्यानुसार आपण हे वाढवू शकतो. तर मला असं वाटतं की मी थोड्याशा याला वाढवून घेऊ, कारण थोड्याशा जाडसर झालेल्या आहे. तर थोडं याला मी परत पातळ करून घेते या तिन्ही पण पुऱ्या, त्याच्यामुळे आपली करंजी पण थोडी मोठी होईल. आता ह्या लाटून घेतलेल्या पात्या किंवा पुऱ्या काय करायचं ना, एखाद्या कापडावरती ठेवून घ्यायचं. म्हणजे खाली मी एक ताट घेतलं आहे आणि त्याच्यावरती ह्या पुऱ्या ठेवल्या आणि हे झाकून ठेवायचं. म्हणजे हे असंच राहायला पाहिजे, कोरडं नको पडायला, नाहीतर ते असं ब्रेक होतं. मग बघा मी तुम्हाला पातीची थिकनेस परत दाखवते. आता त्याच्यामधली एक पाती घेऊन घ्यायची आणि आपण जे सारण तयार केलं ना तर सारण घ्यायचं आणि आता ही पाती आहे याच्यामध्ये आपण हे सारण भरून घेऊ. तर जेवढं बसेल तेवढंच सारण भरायचं याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता मी जवळपास दोन चमच्याला थोडं कमी सारण भरलेलं आहे. आणि आता या सारणाला आपण व्यवस्थित असं एका ठिकाणी आणून घेऊ. थोडंसं सारण हाताच्या साहाय्याने दाबून घ्यायचं. आपल्याला ही करंजी पॅक करायची असते म्हणून इथे जे आहे ना ही गॅप अशी सोडून द्यायची, जेणेकरून आपल्याला ती करंजी व्यवस्थित पॅक व्हायला पाहिजे. हे सारण हाताच्या साहाय्याने चांगलं दाबायचं, म्हणजे आपली करंजी जी आहे ते पोकळ नाही होत, छान भरीव अशी करंजी होते. असं बघा मी पाणी थोडंसं लावून घेतलं बोटाला अगदी आणि इथून त्याला असं पाणी लावून घे, म्हणजे काय होईल की आपली करंजी चांगली पॅक होईल, फुटणार नाही. पाणी नाही लावायचं, फक्त पाण्याचं फक्त बोट पाण्यात बुडवायचं आणि हलकसं असं लावून द्यायचं, ओली नको व्हायला. आणि आता हा पोर्शन याच्यावरती आपण ओव्हरलॅप करून देऊ. तर हे शेवटचं जे असते ना ते पूर्ण असं पॅक करायचं. थोडंसं सारण आतमध्ये येत असेल तर हाताच्या साहाय्याने लोटून द्यायचं आतमध्ये.
तर हे थोडंसं चांगलं प्रेस देऊन दाबायचं. जिथे आपण पाणी लावलं ना तो पोर्शन थोडासा हाताने चांगला दाबून घ्या, म्हणजे ते चांगलं चिपकेल. बघा आता ही व्यवस्थित पॅक झाली आहे आणि तुम्ही बघा अजिबात पोकळ झालेली नाही आहे आपली. आता काय करायचं, एक तर तुम्ही हे कट करू शकता इथून, पण मी आज कट नाही करणार आहे, म्हटलं अशीच राहू देऊया, म्हणजे कटिंग आपलं निघणार नाही. आणि यालाच आपण थोडंसं असं डिझाईन देऊ जेणेकरून आपली करंजी जी आहे ती सुबक दिसेल. तर हे थोडीशी इथे ऍडजस्टमेंट तुम्हाला करावं लागेल की व्यवस्थित व्हायला पाहिजे, सगळी बाजू बरोबर झाली पाहिजे. तर ही जेव्हा आपण करंजी करतो ना तर तेव्हा हे सगळं करून घ्यायचं. तर इथे मी बघा हा काटे चमचा घेतलेला आहे, थोडंसं काटे चमच्याला मैदा लावून घेतला. आणि आता आपण काय करू, हा जो मोकळा पोर्शन दिसतो ना असा इथे बघा, हा इथे मोकळा पोर्शन आहे, म्हणजे इथे आपल्या सारण नाही आहे तो पोर्शन, तर तिथे आपण या काटे चमच्याच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे त्याची छान डिझाईन येईल. तुम्हाला असं वाटलं की हे चिपकत आहे तर थोडंसं परत घोळाण्यामध्ये हे घोळायचं आणि मग अशी डिझाईन तयार करून घ्यायची. बघू शकता हलकसं करायचं, खूप याने प्रेस नाही करायचं. बघा दिसतंय ना, सुंदर असं डिझाईन पण तयार होते आणि नेहमी जो कात्रा म्हणतो ना किंवा एक्सेस जे निघते ना ते पण नाही राहत. आणि बघा सुंदर अशी करंजी ही तयार होते. ती आपल्या तीन करंज्या तयार झालेल्या आहे. आता ह्या करंज्या अशा तयार करून झाल्या की एखाद्या कापडावरती ठेवायच्या, म्हणजे ताट आहे खाली त्याच्यावरती मी कापड ठेवला, म्हणजे ज्याच्यावरती आपण हे ठेवल्या होत्या ना पुऱ्या, तर तेच कापड मी वापरलं. आणि हे असं झाकून ठेवायचं, उघडं ठेवायचं नाही. तुम्ही एक तर ओलसर कापड ठेवा किंवा नाही ठेवला तरी चालते, साध्या कॉटनच्या कापडाने असं झाकून ठेवायचं. चार पाच करंज्या झाल्या की मग त्या तळून घ्यायच्या. मी परत तीन करंज्या करून घेते आणि मग तळते. नाहीतर असं आपण झाकून नाही ठेवलं ना तर आपलं आवरण असं कडक येते आणि मग ती करंजी जी आहे जेव्हा आपण तळायला जातो तेव्हा फुटते. जर तुम्हाला डिझाईन तयार करायचं नसेल ना तर तुमच्याकडे अशा पद्धतीचं जर कटर असेल किंवा पिझ्झा कटर वगैरे असतात आजकाल, त्याने हे तुम्ही कट करू शकता. थोडंसं पिठामध्ये बुडवून घ्यायचं आणि व्यवस्थित शेप देऊन जिथे आपण पाणी लावलं ना तिथून नाही, त्याच्या खालून थोडंसं हे कट करून घ्यायचं, जे याची पण डिझाईन अशी छान येते, पण मग हे असं याचं कात्रण उडतं. तर बघू शकता तुम्ही अशाही पद्धतीने ही करंजी तयार करू शकता. बाकीचं जे बाहेरचं आहे ते काढून घ्यायचं. बघा ही पण छान डिझाईन तयार होते. बघा तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या अशा सहा करंज्या तयार झालेल्या आहे आणि मी अशा ह्या झाकून ठेवल्या होत्या. आता जेवढ्या झाल्या ना तेवढ्या मी तळून घेते, म्हणजे तुम्हाला दाखवायला बरं होतं. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आणि करंज्या तळायला ना खूप कमी तेल लागतं आणि थोडं थोडंच घालायचं, लागलं तर परत टाकता येतं. आता तेलाला आपण गरम होऊ देऊ.
आपण तेलाला चेक करून घेऊया. तर थोडंसं मी एक मैद्याचं भिजवलेलं हे टाकून घेतलेला आणि तुम्ही बघू शकता हळूहळू असे बबल्स निघायला लागलेले आहे. तर अशाच पद्धतीचं तेल आपल्याला पाहिजे करंज्या तळण्यासाठी. खूप गरम तेल नको, मीडियम गरम तेल पाहिजे. आपण आता आपल्या करंज्या त्याच्यामध्ये टाकू. करंज्या टाकायच्या वेळेस गॅसची फ्लेम अगदी स्लो करून द्यायची आणि खूप जास्त करंज्या पण टाकून नाही घ्यायच्या, हळूहळू घालायच्या. आणि बस थोडं थोडं आपण या करंजीवरती तेल झोकूया. खालच्या बाजूनी पहिल्यांदा करंजीला व्यवस्थित होऊ द्यायचं आणि मगच पलटवून घ्यायची. म्हणजे थोडासा रंग चेंज होतो त्या करंजीचा जेव्हा ती व्यवस्थित होते. असं तेल झोकलं की वरच्याही बाजूनी ती थोडी तळल्या जाते आणि असे छान गोल्डन रंगावरती आपण ह्या तळून घेऊया. म्हणजे छान खुसखुशीत राहतात, बरेच दिवस त्या तशा राहतात, टिकतात पण, खराब होत नाही. छान अशा रंगाच्या तळून घेतल्या की आणि खायला पण खूप छान लागतं. आता या बाजूने त्यांना पलटवून घेऊ आपण, हळू पलटवायचं थोडं. थोड्या छोट्या चमच्याच्या साहाय्याने त्याला असं फिरवत राहायचं, म्हणजे त्या सगळ्या बाजूने व्यवस्थित तळल्या जातात. करंज्यांना मीडियम टू लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता त्या हळूहळू सोनेरी रंगावरती यायला लागले आहे. थोडं थोडं असं झाऱ्याच्या साहाय्याने त्याला किंवा चमच्याच्या साहाय्याने असं करत जायचं, म्हणजे खाली एकाच ठिकाणी त्या अशा सोनेरी रंगाच्या होणार नाही, सगळ्या बाजूने होते. परत या बाजूने करून घेऊ. बघा या बाजूनी पण, म्हणजे दोन्ही बाजूनी अशा व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजे. बघा या पण बाजूनी छान सोनेरी रंग आलेला आहे. आणि बघा सो इथे आपल्या ह्या करंज्या तळून झालेल्या आहे, आपण काढून घेऊ. त्याच्यामध्ये काढून घेते मी, म्हणजे काय होतं तेल एक्सेस पडून जातं कढईमध्ये. छान गोल्डन रंगावरती अशा आपल्या करंज्या ह्या तळून झालेल्या आहे. तर राहिलेल्या करंज्या पण आपण याच पद्धतीने तळून घेऊया. बघा आवाज बघा किती छान खरपूस तळल्या गेलेल्या आहे आणि आपली एक पण करंजी फुटली नाही आहे. करंजीची डिझाईन पण छान आली आहे, बघू शकता, एकदम खस्ता आहे करंजी होते आपली. आणि बघा अशी मस्त भरली आहे, पोकळ अजिबात नाही आहे आपली करंजी. आणि बघा सारण बघूया, करंजीमध्ये सारण सुद्धा अगदी भरभरून झालेलं आहे आणि करंजी तळल्यानंतर ना सारण अजिबात आपलं कोरडं होत नाही. बघा, असं वाटतं भरायच्या वेळेस सारण कोरडं दिसतं पण आतमध्ये ओलसरपणा येतो. आणि इथे आपल्या ताट भरून करंज्या तयार झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता एकसारख्या रंगावरती तळल्या गेलेल्या. आणि अशा ह्या संपेपर्यंत खुसखुशीत राहणाऱ्या करंज्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.